आणि प्रत्येक मशीन पंच्याण्णव टक्केच्या पुढे ॲक्युरेसी देत आहे सर.
बरोबर.
आज बुलढाण्यातून मला देवळगाव राजातून कालच फोन आला होता, म्हणले मी आत्तापर्यंत जेवढे पॉईंट दिले ना त्यातलं एक पण फेल नाही, म्हणजे आपल्याला अजून एक मशीन घ्यायची. त्यांचा बिझनेस वाढतच चाललाय.
बरोबर.
मराठवाडा असो, विदर्भात सुद्धा आपण चंद्रपूरला दिली आहे, गोंदियाला दिलेली आहे.
सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी जुबेर बागवान, राहणार सुपे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
नमस्कार, मी शेखर चांदगुडे, राहणार सुपा, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आपल्या कन कंपनी संदर्भात माहिती सांगा प्रेक्षकांना.
आमची कंपनी आहे जिओ डिटेक्ट, त्याचं मॉडेल आहे फ्रेश वॉटर आणि आमचं डिस्ट्रीब्युटरचं नाव आहे जे एस एंटरप्राइजेस. तर आम्ही हे सुप्यातून सगळं ऑपरेट करत असतो. आपलं पुण्यात सुद्धा एक ऑफिस आहे, आपले डिस्ट्रीब्युटर आहेत एम पीमध्ये, राजस्थानमध्ये, तर राजस्थानमध्ये नाही पण एम पीमध्ये आहे आणि छत्तीसगडमध्ये. तर अशा दोन ठिकाणी डिस्ट्रीब्युटरशिप आपण दिलेली आहे आणि आमचं मेन डिस्ट्रीब्युटर आहे ते सुप्यामध्ये.
सर, मलाही सांगा काय होतंय आज मार्केटमध्ये ना, मी भरपूर साऱ्या शे- ठिकाणी फिरत असतो, पण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या असे कंप्लेंट आहेत की बाबा मशीनने पाणी चेक करूनही लागलेलं नाही आहे आम्हाला, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, जमिनीतली मॅग्नेटिक फील्ड हे प्रॉपर तुम्ही जर घेत असाल तर तिथं तुम्हाला रेशो जवळजवळ नव्वद टक्के भेटतो. शंभर टक्के जगात कुठलीच मशीन नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि आपण जेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही ट्रेनिंग देतो त्यानुसार शिकल्यानंतर तुम्ही जे चालवता त्याच्यात तुम्ही पंच्याण्णव टक्केपर्यंत ॲक्युरेसी देऊ शकता. शंभर टक्के तर कुठलीच नाही जगात गोष्ट.
आणि मला हे सांगा सर, आता महाराष्ट्रामध्ये आपण भौगोलिक क्षेत्राचा जर विचार केला ना तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी जमीन आहे, तर आपली मशीन ती प्रत्येक जमिनीमध्ये पाणी शोधण्याचं काम कशा प्रकारे करते ती?
ॲक्च्युअलमध्ये काय होतं, जमिनीत जो फ्रॅक्चर एरिया आहे त्यातनं एक कायनेटिक एनर्जी, त्याला म्हणजे आपण मॅग्नेटिक फील्ड म्हणतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड कॅच करते ही मशीन. त्यानुसार प्रत्येक जमिनीत आज तुम्ही पाहिलं कुठं जरी बोर मारलं तरी तुम्हाला ते पाणी थोडंफार लागतंच, पण तो झरा कुठल्या एरियामध्ये उतरतोय त्याला फ्रॅक्चर झोन म्हणतात. मग तो फॉल्ट झोन, फ्रॅक्चर झोन आपल्याला डिटेक्ट करायचा असेल तर जी एनर्जी लागते ती मॅग्नेटिक फील्ड एनर्जी असते. ते हे लॉंग रेंज का म्हणतात त्याला, ज्यावेळेस हा अँटेना आपण लांब करतो त्यावेळेस ते आसपासची मॅग्नेटिक फील्ड कॅच करतं आणि ते त्या मॅग्नेटिक फील्डच्या फोर्स खाली आपल्याला नेऊन स्क्वेअर बनवतं आणि तो स्क्वेअर झालेला आपला एक्झॅक्ट पॉईंट असतो.
अच्छा.
म्हणजे तुम्ही आज करा उद्या करा, पण हळूहळू पाणी जसं कमी होईल तिथला फोर्स कमी झालेला असतो, त्यानुसार मग कमी पाणी जास्त पाणी हे आपल्याला त्यात कळू शकतं.
तिथं आणि सर दुसरं काय होतंय, आज असे काही बरेचसे लोक आहेत, शेतकरी असतील, तर जे जुनी पारंपरिक प्रकारची जी पद्धत होती, रॉड्स असतील किंवा आपलं नारळ आहे पारंपरिक पद्धती, त्या प्रकारे पाणी चेक करत होते. ती पाणी चेक करण्याची पद्धत आणि आपल्या मशीनने पाणी चेक करण्याची जी पद्धत आहे याच्यामध्ये काय फरक आहे सर?
आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, जो फॉल्ट झोन, फ्रॅक्चर झोन, त्यातनं जी मॅग्नेटिक फील्ड येते ती आपली मशीन कॅच करते. पण जर स्टॉकचं पाणी असेल किंवा एखाद्या ठिकाणी फक्त चुनखडी टाईप एरिया असतो, एका अचानकच तो फ्रॅक्चर टाईप करून येतो, त्याच्यामध्ये नारळ सुद्धा तुमचा काम करतो आणि एल रॉड सुद्धा काम करतात स्टॉकच्या पाण्यात आणि चुनखडीच्या एरिया किंवा आपण घेरू म्हणू तसल्या एरिया. त्याच्यामध्ये आपली मशीन मॅग्नेटिक फील्ड नसते, त्याच्यामुळे मशीन तिथं कामच करत नाही, स्टॉकचं पाणी पकडतच नाही. हा डिफरन्स आपल्या मशीनमध्ये, नारळामध्ये, एल रॉडमध्ये.
अच्छा, म्हणजे त्याचे
त्याच्यामुळे आपल्याला जिवंत झरे लागण्याची शक्यता सगळ्यात दाट असते.
बरं, मला हे सांगा सर, आज आपण विचार केला ना तर मी तुम्हाला पुन्हा तोच प्रश्न विचारतोय. आता मार्केटमध्ये ना भरपूर साऱ्या प्रकारच्या मशीन आहेत, आम्ही पाहिलेल्या स्वतः. पण आता शेतकऱ्याला समजा पाणी चेक करायचे तर त्यांनी कसं शोधलं पाहिजे की बाबा ह्या प्रकारची मशीन ही म्हणजे एवढी ॲक्युरेसी आहे, पण शेतकऱ्याला कशी कन्फर्मेशन कसं भेटू शकते ते एक्झॅक्टली ही मशीन चांगली आहे पाणी चेक करण्यासाठी?
ॲक्च्युली आता आहेत आपल्या ह्याच्यामध्ये खोली निघते, आपल्या ह्याच्यामध्ये डिग्री निघते, डिग्रीनुसार त्या भागातला मॅग्नेटिक फील्डचा फोर्स कळतो आणि ज्यावेळेस आपण खोली काढतो त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्ट फूट कळतं किती किती फुटावरती आपले सोर्सेस आहेत. त्याच्यामुळे आतापर्यंत कुठल्याच मशीनमध्ये फोर्स किती आहे हे शोधायचं ऑप्शनच नाही आणि खोली तर निघतच नाही दुसऱ्या लॉंग रेंजमध्ये.
अच्छा,
त्याच्यामुळं या मशीनचे रिझल्ट लोकांना पण माहिती आहेत आणि एम पीमध्ये तर सगळ्यात जास्त आपली हेच मशीन चालले आणि महाराष्ट्रामध्ये पण सगळ्यात जास्त हेच चाललं.
आणि सर्वात महत्त्वाचं सर, आपल्या प्रे प्रेक्षकांना, आपले जे शेतकरी आहेत सगळ्यांच्या मनामध्ये ना एक प्रश्न पडलेला असतो, समजा आपण जर पाणी चेक केलं तर कॉस्टिंगबद्दल त्यांच्या मनात एक दुविधा असते. तर आपल्या प्रेक्षकांना हे सांगा की एका शेतकऱ्याला एक पॉईंट बघण्यासाठी सरासरी किती अमाऊंट लागू शकते?
आता प्रत्येकजण ज्यावेळेस आपल्याकडून हे मशीन नेतात ते साधारण चार ते पाच हजार रुपयाचं घेतात पर पॉईंट. काय होतं, तुमचं तीन एकर राणे, चार एकर राणे, त्याच्यामध्ये तीन चार पाच पॉईंट पण निघतील, पण त्याच्यात सर्वात जो बेस्ट पॉईंट आहे तो काढून द्यायची जबाबदारी त्या जो मशीन चालवतो त्याची असते.
हां हां.
मग बेस्ट पॉईंट कुठं, ह्याला एक तास जातो, दोन तास जातो, त्याच्यामुळे त्याची तेवढी फी तर घ्यावीच लागते. तीन चार पाच जसं जमल तसं घेतात लोक. साधारण पाच हजार रुपये आमचा तर रेट चालू आहे.
आणि आणि सर समजा आपल्या एखाद्याला प्रेक्षकांना जर पाणी चेक करायचं असेल, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये ही सर्व्हिस प्रोव्हाइड करताय सध्या?
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आपली मशीन आहे. तिथले सर्वेअर जाऊन म्हणजे आपल्याला जरी कोणाचा कॉल आला तरी आपण तिथले नंबर प्रोव्हाइड करत असतो कस्टमरला.
आणि सर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने समजा पाणीचा पॉईंट घेतला तुमच्याकडून आणि बाय चान्स त्यांना जर पाणी नाही लागलं तर त्या संदर्भात त्यांची फीस वगैरे तुम्ही माफ करताय का कंटिन्यू केली जाते, म्हणजे कसं असतं तुमचं?
आता बरेच ठिकाणी असे पण चाललेले आहेत, संगमनेर या साईडला आपण ज्या मशीन दिलेल्या आहेत ते बरेच शेतकरी काय जे चालवणार आहेत मशीन ते बाबा आम्ही शंभर पॉईंट दिल्यानंतर त्यातले पंच्याण्णव सक्सेस होतात.
बरोबर.
पाच पॉईंटचे पैसे परत द्यायला म्हणतात आम्हाला काय अडचण नाही.
म्हणजे मामाघरी दिले जातात.
पाच फेल होऊ शकतात.
येस.
आपण जे सांगतो, समजा शंभर पॉईंटचे आपण पाच पाच हजारने हिशोब केला तर जवळजवळ पाच लाख रुपये झाले आणि त्यातले पंचवीस हजार रुपये रिटर्न द्यायला काहीच अडचण नाही.
हो. येस. काही प्रॉब्लेम नाही, शंभर टक्के.
त्याच्यामुळे तो पुढचा शेतकरी सुद्धा खुशीत असतो का झाला आपल्याला पाणी पंच्याण्णव लोकांना लागले, जो चालवणार आहे तो पण खुशीत असतो.
आणि सर आज मार्केटमध्ये ना एक म्हणजे बरेच जण चर्चा असते की आज जर आपण विचार केला ना भौगोलिक क्षेत्राचा, तर पाण्याची पातळी खूप खाली चाललेली आहे. आता तुम्ही मशीनने हे जे पाणी बघताय सध्या महाराष्ट्रामधले, तर तुम्हाला असं वाटत नाही का की मशीनने पाणी डिटेक्ट करण्यामागे आज लोक कुठेही जास्त बोर घ्यायला लागले, संख्या वाढायला लागली, असं वाटत नाही की फ्युचरसाठी या मशीनचा काय तोटा असू शकतो?
हो, शंभर टक्के. जे हजार फुटापर्यंत देतात, दीड हजार फुटापर्यंत देतात, त्यांनी नक्कीच तोटा होईल. आणि आम्ही तर प्रत्येक जणाला सजेस्ट करत असतो पाचशे फुटाच्या खाली बघूच नका, कारण जी आपली पाण्याची पातळी हे पाचशे फुटाच्या खाली जाऊनच देऊ नका.
बरोबर.
आम्ही स्वतः पाचशे फुटाच्या वर कुणालाच किती ड्राय सेक्शन असू द्या त्या भागात पाचशे फुटाच्या पुढे देतच नाही.
हम्म.
कसं असतं जनरली तुमचं शंभर दीडशे दोनशे फुटात जर पाणी लागलं तर तुम्ही पुढे डेअरिंग करू शकता बाबा पाचशे फुटापर्यंत जायची.
बरोबर.
पण काही जण डायरेक्ट हजार फूट न्यायला लावतात, म्हणजे तुमचं सातशे आठशे फुटाला जर पाणी लागलं तो त्या भागातली एरियाची लेवल तेवढी ढासळलेली असते.
खाली गेलेले असते.
नाही ढासळलेली असते कशामुळं, तर त्यांनी आठशे फूट होल करून सगळे सोर्सेस खाली नेऊन ठेवलेले असतात.
हम्म, हम्म. बरोबर आहे सर.
त्याच्यामुळे जनरली तुम्ही पाचशे फुटाच्या आतमध्ये चेकिंग करून ते पण, आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रात जर म्हणलं तर पाचशे फुटच लेवल आहे. पाचशे फुटाच्या नंतर जी लेवल लागती ते फार जुन्या काळातलं पाणी आहे, म्हणजे हजारो वर्षापूर्वीचं.
येस. आणि सर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सध्या थोडंसं सोशल वळूया. मलाही सांगा, आज महाराष्ट्रामधले शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बेकार झालेली आहे. आपण ऊसाचा विचार केला किंवा कापसाचा विचार केला, तुरीचा विचार केला, तर शेतकऱ्यांचे अक्षरशः मराठवाड्यात शेतकऱ्यांचे शेतीला जेवढा खर्च केलाय त्यांनी, कापसा शेती असेल तुरीची, तेवढाही निघत नाहीये. तर तुम्ही त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
सर मराठवाड्यात जर बघितलं ना आपल्या भरपूर मशीन आहेत आणि प्रत्येक मशीन पंच्याण्णव टक्केच्या पुढे ॲक्युरेसी देत आहे सर.
बरोबर.
आज बुलढाण्यातून मला देऊळगाव राजातून कालच फोन आला होता, म्हणले मी आत्तापर्यंत जेवढे पॉईंट दिले ना त्यातलं एक पण फेल नाही, म्हणजे आपल्याला अजून एक मशीन घ्यायची. त्यांचा बिझनेस वाढतच चाललाय.
बरोबर आहे,
मराठवाडा असो, विदर्भात सुद्धा आपण चंद्रपूरला दिली, गोंदियाला दिलेली, तर ते गोंदियावाले छत्तीसगडमध्ये पण जाऊन काम करतात, तुमचं एम पी मध्ये बालाघाट, छिंदवाडा ह्या साईडला जाऊन कामं करतात सगळे. म्हणजे असं कुठला एरिया राहिला नाही की जिथं मशीन नाही. आणि मशीनची ॲक्युरेसी एवढी आहे की ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला माउथ पब्लिसिटी होते त्याच वेळेस कळते.
हंड्रेड पर्सेंट सर.
आणि एवढंच काय, आपण नंबरसुद्धा समजा ह्यांना मशीन घ्यायची, बरं बाबा तुम्ही कुठल्या एरियातले आहेत, मग तिथल्या आसपासचे आम्ही त्यांना नंबर पण देतो, बाबा तुम्ही एकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला कळेल या मशीनचे रिझल्ट कसे आहेत. म्हणजे असा अंदाधुंदी कारभार नाही, डायरेक्ट तुम्ही या मशीन घ्या असं पण नाही काय, तुम्ही आधी कन्फर्म करा तुम्हाला तुमच्या भागात पाणी लागतंय का नाही या मशीनने, एवढ्यापर्यंत आपण सर्व्हिस देतो. आणि सर्व्हिसचं जर म्हणताल तुम्ही तर त्याची एक वर्षाची गॅरंटी येते आणि नंतर एक वर्षाची वॉरंटी येते.
अच्छा. अ, प्रेक्षकांनो, अ, सरांनी आपल्याला जी पाणी बघण्याची जी मशीन असते कशा प्रकारे काम करते आणि त्याचे रिझल्ट काय आहेत आणि त्यांनी एक अनुभवही शेअर केलेला आहे. आणि प्रेक्षकांनो, माणूस दिसला ना त्या चेहऱ्यावर सगळं कळून येतं, तुमच्या लक्षात आलं असेल ते मला सांगायची गरज नाही. अ, तुमच्यापैकी कुणीही जर तुम्हाला विहीर खांदायची असेल किंवा बोर घ्यायचा असेल तर मला हे सांगा, ज्यावेळेस आपण एखादी विहीर घेतो किंवा बोर घेतो त्यावेळी रँडमली एक लाख रुपये, पन्नास किंवा एक लाख रुपये आपण मातीत घालतो, तर त्याच्यापेक्षा उद्योग मार्गच्या आणि सरांच्या आणि आमच्या वतीने एक तुम्हाला सगळ्या आग्रहाची विनंती आहे, ज्यावेळेस आपल्याला एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायची असते त्याच्यामुळे चार ते पाच हजार घालून जर आपल्याला जर नव्वद टक्के जर शाश्वती भेटत असेल पाणी बघण्याची तर आपण बघितलंच पाहिजे. ते रँडमली बोर घेण्यापेक्षा किंवा विहीर खांदण्यापेक्षा चार पाच हजार रुपये गेलेले खूप चांगले आहेत. आणि सर्वांना सांगण्या सांगायची एक आमची आग्रहाची विनंती आहे, काय होतं ह्या पृथ्वी तलावर आजपर्यंत शंभर टक्के पाणी शोधणारी कोणतीही मशीन नाहीये. सरांनी सांगितल्याप्रमाणे मशीनने पाणी चेक केल्यानंतर नव्वद ते पंच्याण्णव टक्के ॲक्युरेसी असते आणि बाकी जर म्हणत असाल तर ते मग ते पंच्याण्णवच्या पुढे तुमचं नशीब आहे. सरांच्या अनुभवानुसार आणि माझ्या पर्सनली अनुभवानुसार बहुतांश लोकांना मशीनने पाणी लागलेलं आहे आणि बहुतांश जणांचे बोर फेलही गेलेले आहे. त्यामुळे कोणीही सरांकडून बोर वगैरे चेक करताना लक्षात ठेवलं पाहिजे की नव्वद ते पंच्याण्णव टक्के पाणी चान्सेस लागण्याची शक्यता असते आणि वरच्या पाच टक्क्यामध्ये काहीला पाणी लागतही नाहीये. त्याच्यामुळे कोणा कोणाला इथं ब्लेम करण्याची आवश्यकता नाहीये, कारण सगळे जे उद्योग मार्गचा सरांचा आमचा एक असा एक दृष्टिकोन असतो की जी नवीन टेक्नॉलॉजी आहे ती नवीन टेक्नॉलॉजी आम्हाला तुम्हाला सांगायची असते, बाकी या व्यतिरिक्त काही नाही. आणि तुमच्यापैकी जर कोणालाही सरांकडून पाणी चेक करायचं असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरांचे जे यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम आहे त्याचा आयडी आपण खाली मेन्शन करणार आहोत, तिथं जाऊन तुम्ही त्यांच्या पेजवरचे सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन अशा स्टार्टअप सोबत, तोपर्यंत जय हिंद.